आपल्या सैनिकांसाठी पाकिस्तान सलाम करण्यासाठी. भारत माता की, भारत माता की जय, भारत माता की जय. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. जिंदाबाद, जिंदाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की, भारत माता की जय. वंदे.
भाजप नवी मुंबई जिल्हा यांच्या माध्यमातून आमदार मंदाताई म्हात्रे व भाजपा नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या शूर सैन्य दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून भारतातील माता भगिनींचे सिंदूर पुसणाऱ्या क्रूर अतिरेक्यांवर आपला सूड उगवला. भारताच्या शक्तिशाली सैन्य दलाला नमन करण्यासाठी आणि त्यांना समर्थन देण्यासाठी नेरुळ येथे तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक, सेक्टर एक, नेरुळ पूर्व येथून या तिरंगा पदयात्रेची सुरुवात झाली. त्यानंतर साऱ्या परिसरात फिरून शेवटी पदयात्रेचा समारोप छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सेक्टर अकरा, नेरुळ पूर्व येथे करण्यात आली. यावेळी नवी मुंबई युवा भाजपा अध्यक्ष दत्ता घंगाळे, माजी नगरसेवक काशीनाथ पाटील, दीपक पवार, युवती सेल प्रमुख सुहासिनी नायडू, भाजपचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आज इथे सिंदूर ऑपरेशन हे अ, इथे त्याची रॅली काढलेली आहे. आपल्या देशाने जो संयम दाखवून पाकिस्ताननी केलेला आपल्या पर्यटकांवर जो हल्ला आहे आणि त्या हल्ला परतून लावून आपल्या देशाची जी वायुसेना, जे शिपाई आहेत, प्रत्येक विभागातलं एअरफोर्स असेल, यांचं मनोबल वाढण्यासाठी आणि आमचा सिंदूर जो चिनलाय, आमच्या महिलांचं कुंकू जे चिनलंय, त्यासाठी सिंदूर ऑपरेशन हे पूर्ण देशभर चालू आहे. आणि आज या आमच्या विभागामध्ये डॉक्टर राजेश पाटील अध्यक्ष आणि सगळ्यांनी मिळून, मंडळ अध्यक्ष मिळून आज ही रॅली काढलेली आहे. आणि आपण पाहिलं, लोकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कालच्या काल या रॅलीचं नियोजन केलं आणि आज रॅली निघालेली आहे.
ताई, काश्मीरमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या नागरिकांची हत्या केली त्याचा कुठेतरी सूड उगवायलाच हवा होता. ही प्रत्येक भारतीयांची त्या ठिकाणी मनात ती इच्छा होती आणि ती इच्छा आपल्या लोकप्रिय पंतप्रधानांमार्फत जर त्या ठिकाणी पूर्ण केली नाही तर नवलच होईल. अतिशय कणखर नेतृत्व आपलं आहे नरेंद्र मोदीजी. सन्मान्य लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण सगळ्या दलांना एकत्रित करून, सगळ्या आपल्या विरोधी पक्ष नेत्यांना देखील एकत्रित करून, सगळ्यांबरोबर सल्ला मसलत करून पाकिस्तानला कशा पद्धतीने धडा शिकवला पाहिजे, तो धडा शिकवला नाही तर त्यांना ठेचून काढलं.
रस्ता रस्त्यावरून थोडं बाजूला येत आहे.
अतिरेक्यांची जी तळं होती ती तळं उद्ध्वस्त केली, त्यांचे सगळे एअरपोर्ट त्या ठिकाणी जवळपासचे उद्ध्वस्त केले. शेवटी क्षमा याचना करू लागले, परंतु ही तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती आहे. हा ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे असं आम्हाला वाटतं. परंतु लोकांच्या, संपूर्ण हिंदुस्थान वासियांच्या मनामधली जी खदखद होती की पाकिस्तानला धडा शिकवणं फार गरजेचं आहे, तो धडा आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या ठिकाणी शिकवला, ह्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. परंतु ज्या जवानांनी ही कामगिरी केली त्या जवानांना फ्री हँड देण्याचं काम लोकप्रिय पंतप्रधानांनी आपल्या केलं. ह्या सगळ्यांचा, ह्या जवानांचा फार मोठा रोल आहे. जवानांनी ज्या पद्धतीनं एअर स्ट्राईक म्हणा त्या पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांची तळं उद्ध्वस्त करण्याचं काम आणि उद्ध्वस्त केल्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीनं I T मध्ये आपल्या पुन्हा भारतात येणं ही साधी गोष्ट नव्हती. अशा जवानांचं मनोधैर्य उंचावण्याचं काम आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही देखील रॅल्यांमध्ये रॅली काढतो, रॅलीमध्ये सहभागी होतो. प्रत्येक रोड वाईज या ठिकाणी रॅली निघते. तिरंगा रॅलीमध्ये प्रत्येक देशभक्तीपर गीतं गायली जातात. या ठिकाणी किती देशभक्ती लोकांमध्ये हे लक्षात येते. अगदी या दोन तीन तासाच्या फरकामध्ये या ठिकाणी शेकडोच्या संख्येने जेव्हा नागरिक उत्स्फूर्तपणे जमा होतात त्यावेळी देशभक्तीची आपल्याला कल्पना येते आणि देशभक्ती जागवण्याचं काम आपल्या जवानांनी केलं, आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं आणि त्यांच्या सन्मानार्थ त्यांचं मनोधैर्य उंचावण्याच्या दृष्टिकोनातून जवानांना सलाम करण्यासाठी त्यांचा आपल्याला सार्थ अभिमान वाटतोय. पुन्हा या ठिकाणी आपल्या लोकांमध्ये व्यक्त करण्यासाठी आपली रॅली या ठिकाणी आयोजित केली होती. सगळे सहभागी उत्स्फूर्तपणे लोक सहभागी झाले, ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी झाले, लहान बाळांना घेऊन काही महिला या ठिकाणी सहभागी झाल्या. याच्यामध्ये देशभक्ती त्या ठिकाणी आपल्या लक्षात येते आणि म्हणूनच आम्हाला देखील त्याचा खूप आनंद आहे, अभिमान आहे.